जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. अहंकार सासरा त्याने माझा पदर धरला. अहंकार सासरा त्याने माझा पदर धरला. चुकून आले त्याला ग, सई नाही मला.
चुकून
आले त्याला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. काम क्रोध भरता जवळी त्याने माझ्या देहाची केली होळी. काम क्रोध भरता जवळी त्याने माझ्या देहाची केली होळी. चुकून आले त्याला ग, त्याला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला.
दोन दोन कडे एकत्र.
जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. माया सासू कठीण भारी, तिने माझ्या गळ्याला ओ आळवली दोरी.
माया सासू
कठीण भारी, तिने माझ्या गळ्याला आवळली दोरी. तटकन तोडली तिला ग, सई नाही मला. तटकन तोडली तिला ग, सई नाही मला. कडक दी
कल्पना सासू
कल्पना जाऊ कडक धीर आहे मोठा, त्याने माझ्या अडविला वाटा, त्याने माझ्या अडविला वाटा. सांगलीत लोटलंय त्याला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग, सई नाही मला, सई मला, सई नाही मला ग. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. कल्पना जाऊ हुशार मोठी, साधू संतांच्या पडल्या मुठी. नाणीत लोटलंय तिला ग, नाणीत लोटलंय तिला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग, सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला ग. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. जाते मी गुरुच्या घराला, सई नाही मला. म्हणे मुक्ताबाई अनुभव खरा, सद्गुरु चरण दृढ धरा. म्हणे मुक्ताबाई अनुभव खरा, सद्गुरु चरण दृढ धरा. चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, आनंद झाला खरा ग, सई नाही मला. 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 सई.